एकविरा, श्री एकविरा देवी मंदिर आहे कोतापूरला आणि लांजाला तुला साथ द्यायला येते असं म्हणतो मी. <laughs> ओके, उजवा संडेस आहे.
हा उजव्या सोंडेचा गणपती.
ओके, हां, म्हणजे हे 1785 जी स्थापना केली तेव्हापासून मंदिर असंच आहे ते. अरे वा, क्या बात आहे. लाकडी ॲक्च्युली. या मंदिरमध्ये अशी स्पेस ठेवली आहे बघा.
कारण काय ह्यातनं गुरु जात नाही ना.
श्री देव लक्ष्मी केशव प्रसन्न. आणि ब्रिजवरून नजारा पहा, एक नंबर नजारा आहे, एक नंबर आहे रे हा नजारा. सही आहे, सही आहे, सही आहे. बघा ना, कोकणात यायचं सुख वेगळंच आहे यार, मस्त वाटतं. आणि असं घनदाट जंगल आहे, खाली रातांबे आंबे पडले होते हे बघा त्या साईडला पूर्णपणे.
101.
ऑलमोस्ट 100 स्टेप्स आहेत. कोकणाच्या निसर्गाच्या कुशीत वसलेलं आपलं हे घर आहे हेमांगीचं, मस्तच घर आहे. नमस्कार, म्हणजे तुमचं आपला यूट्यूब चॅनल Travelgram Milesच्या मनापासून स्वागत आहे. आज तारीख आहे 24 मे आणि सकाळचे ऑलमोस्ट 10 वाजलेत. आणि तुम्हाला माहिती असेल आपण आहोत आपल्या गावी कोकणात लांजामध्ये. तर आज आपला प्लॅन आहे जायला rajapur ला. आत्ता पाऊस जरा थांबलाय, काल रात्रभर पाऊस होता, लाईट रात्रभर नव्हती, हालत मस्त झाली तो खराब. तर आता आपण निघालो आहे, आजचा दिवस लाईट येईल दुपारपर्यंत म्हणतात, ठीक आहे. rajapur ला ॲक्च्युली कसं आहे ना, आमच्या घरी जे भाडोत्री आहेत, सिनियर कॉलेजच्या 3 मुली आहेत, त्यातली एक मुलगी राहते भूगाव, नाही ना भू नाही, kotapur ला राहते ती. तर आपण तिकडे चाललो आहे कारण तिकडे मंदिरं वगैरे आहेत. ती बोलली होती आईला कधी आलं तर आमच्या घरीकडे या त्या साईडला, तर आता वेळ आहे तर आपण जाऊन येऊ तिकडे, थोडीफार मंदिरं दाखवतो तुम्हाला, तिकडचं जे काय असेल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आपण सर्व जातोय, मी, बायको, आई आणि बाबू, आणि पुढे येणार आहे पिंकी. चला तर इकडे आपण आता क्रॉस करतो दसूर गाव. दसूरचा ब्रिज आपण क्रॉस केला आणि गावामध्ये थोडासा रस्ता खराब आहे. हे गाव दसूरचं सरळ जाणं. हा, तर फायनली आपण येऊन पोहोचलो आता भू गावामध्ये. एक अक्षरी गाव कोकणातलं. मंडळी, आता मी येऊन पोहोचलो कोतापूरला. आता वाजले बरोबर 11:30. जी आपल्या घरी मुलगी राहते ना हेमांगी पादे, तुम्हाला बोललो होतो, ती आपल्याला भेटली ऑन the way, तिला आपण पिकअप केलं. आणि आता सर्वात आधी तुम्हाला दाखवतो इकडचे 3 मंदिरं, 3 का 4 मंदिरं इकडची कोतापूरची, ते तुम्हाला दाखवतो जरा. आपण गाडी तिकडे पार्क केली आतमध्ये त्या साईडलाच, आणि इकडून आपण जायचं वरती. एकविरा, श्री एकविरा देवी मंदिर आहे. हे बघा, परिसर खूप छान आहे आणि I think हे मंदिर नवीनच बांधलं आहे. तर जेव्हा तुम्ही मंदिरात प्रवेश करतात ना, तेव्हा आधी बाहेरच इकडे शंकराची पेंटिंग आहे, हनुमानचं पेंटिंग आहे आणि बाजूला गणपती बाप्पाचं पेंटिंग आहे. बघा, आपण जाऊया आत आता. तर आपण एंटर करतोय आता मंदिरामध्ये. श्री एकविरा देवी,
श्री
एकविरा देवी, हे बघा.
आणि ही आहे हेमांगी पाध्ये, ही राहते कोतापूरमध्ये, जी आपल्या घरी आईबरोबर आईला ॲक्च्युली साथ देते. <laughs>
कोतापूर नव लांजाला राहते.
नाही नाही, इकडे राहते कोतापूरला.
हा, तिचा घर इकडे.
हां, घर तेच बोललो, राहते कोतापूरला आणि लांजाला तुला साथ द्यायला येते असं म्हणतो मी.
हा.
<laughs> आता पाठी मंदिर कुठचं आहे?
गणपती.
गणपतीचं आहे. हां, परिसर मस्त आहे आणि पाऊस पडला ना मस्तच वाटतं एकदम.
हा, हे जे गणपतीचं मंदिर आहे ना, हे नवसाचं आहे.
हां,
म्हणजे आपले रेग्युलर गणपती जे असतात तसे ते डाव्या सोंडेचे असतात ना, हा उजव्या सोंडेचा गणपती.
ओके ओके, उजवा संडेच आहे. ओके.
हळू या काकी.
अच्छा, मग इकडे जेव्हा गणपती उत्सव असतो तेव्हा ही ड्रमा चालू असते.
हा, इकडे रात्रीचा नाश्ता वगैरे किंवा दुपारी काय हवं असेल तर चहा नाश्ता वगैरे इथे बनवतात.
ओके, अच्छा अच्छा,
त्याचे सर्व दरवाजे अजूनही लाकडाचे आहेत.
ओके. आता आतून पाहायला मिळणार नाही ना आपल्याला?
बघते, ते आता सर्व वरचं काढलेलं आहे.
बरं, ते काढले हो, कामच चालू आहे.
हा, त्याचं आता नवीन कन्स्ट्रक्शन करायचंय. नाही
नाही, आतून लॉक आहे, आतून लॉक आहे. खिडकी पण उघडी आहे का? नाही, खिडकी पण बंद आहे.
नाही, सर्व आतून.
ॲक्च्युली वरून काढलेलं आहे ते, काम सुरू आहे.
हा.
चल, हां, चप्पर काढलं, आपण दर्शन घेऊया.
छप्पर काढलेलं.
चला, हे बघा, हा पूर्णपणे परिसर आहे आपल्या मंदिराचा. एकदम लाकडी आहे, हे बघा, ही लाकडी आहे, सही आहे. हां, जुनं टाईपचं मंदिर आहे प्रॉपर. आणि हे बघा इकडून हा व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. आणि इकडे बाहेर शिवलिंग आहे बघा इकडे, मस्त आहे, प्रॉपर आहे. हां काय, हो हो हो, हे बघा.
हा, सर्वात जुनं मंदिर आहे.
आणि हे तसंच आहे तेव्हापासून.
हा, तेव्हा जे होतं तेव्हाच हे असंच आहे.
गणपती स्थापना शके 1785.
हां,
म्हणजे हे असं पब्लिक नाहीये, प्रायव्हेट मंदिर.
प्रायव्हेट मंदिर आहे. ओके. हां, म्हणजे हे 1785 जी स्थापना केली तेव्हापासून मंदिर असंच आहे ते.
हा, असंच आहे.
अरे वा, क्या बात आहे. लाकडी ॲक्च्युली आहे, पूर्णपणे लाकडी आहे बघा.
हा, सर्व लाकडी आहे, फर्निचर वगैरे.
हो. चला आपण जाऊया आतमध्ये आता. तर मंडळी, आपण छानसं दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं. आता चाललो आहे पुढे. पहिलं दर्शन होतं आपलं श्री एकवीरा आईचं, मग गणपती बाप्पाचं. अजून पुढे अजून अजून एक लाईनीत तीन मंदिर आहेत. एक तिकडं होतं, हे इकडचं आणि आतमध्ये. चला, मस्त वाटतं यार, भारी भारी भारी. चला तर आता पुढे पुढे आलो आहे आपण. आपण इकडून खाली उतरलो आणि छोटूसा रस्ता इकडून जायचं आहे, सर्व जाऊ शकता.
छोटूसा रस्ता. मी इधर
चला, हां बिंदास, आलो आलो. हां चला,
इझी आहे.
एकदम इझी आहे.
हा तिसरं मंदिर थोडं पुढे त्या साईडला. म्हणजे सर्व मंदिरमध्ये अशी स्पेस ठेवली आहे बघा.
कारण काय ह्यातनं गुरु जात नाही ना.
हां, गुरु जात नाही, गुरु जात नाही, बरोबर, ही गोष्ट खरी आहे.
कोण?
हो.
शाबाश, एक नंबर, एक नंबर.
बारीक बाप्पा.
जाऊ जाऊ, चल चल.
आम्ही आलो सर.
त्या समोर ये रे.
मी आलो, मी आलो. तर आपण तिकडून आतमध्ये आलो. आता इथून आपल्याला जायचं वरती या साईडला. बघा इकडे हे कुठचं मंदिर आहे? विष्णूचं आहे. तर ह्या मंदिरचा पूर्णपणे असा परिसर आहे आणि I think हे मंदिर आहे विष्णूचं, श्री विष्णू देवाचं मंदिर आहे. आतमध्ये जाऊन पाहूया आपण. छान परिसर आहे, एक नंबर. हे पण नवीनच बांधलं आहे. जाऊया आत. बाहेरच बघा इकडे गणपती बाप्पाचं पेंटिंग आहे, शंकरा भगवानचं पेंटिंग आहे, हनुमानचं पेंटिंग आहे, देवीचं पेंटिंग आहे, विष्णूचं पेंटिंग आहे. हे श्री विष्णूचं आहे ना?
हा, लक्ष्मी केशव आहे.
हां, वाटलं लक्ष्मी केशव.
लक्ष्मी केशव.
नाही ना, आपल्या नाही आहे.
इथे कासव आहे खाली.
किती मूर्ती आहे देवाची, पण प्रॉब्लेम असं लाईट गेलेली आहे. आपण आपल्या मोबाईल टॉर्च नाही करतोय. एक नंबर. चला चला पटापट पाया पडून घ्या. तर हे मंदिर आहे श्री देव लक्ष्मी केशव यांचं. चला घेऊया दर्शन. आता कुठे चाललोय आपण?
नदी बघायला.
नदी पाहायला जातोय. आणि फक्त मी, हेमांगी आणि बाबूच आहे आणि कोणच नाही, कारण ॲक्च्युली खाली थोडं उतरण पण आहे. आणि ये ये पुढे, तू पुढे, तू पुढेच ये.
मी पण जाऊ शकते.
पुढे इथे माझा हात धर ये.
हां, हात धर, हात धर जा, कारण की उतरण पण आहे, थोडीशी स्लिपरी पण आहे. बाकीच्यांनी हे विचार केला की आपण मंदिरामध्ये थांबू, टेन्शन नाही. आणि रस्ता पण छोटा आहे, एकदम हळू जायला पाहिजे रे बाबा. सर्वीकडे असंच बांधलं ॲक्च्युली, गुरांनी आतमध्ये येऊ नये म्हणून. आपण इकडून आलो होतो असं, आता चालू आहे ब्रिजवरती. आणि ब्रिजवरून नजारा पहा, एक नंबर नजारा आहे, मस्त वाटतं. प्रॉपर पावसाळी कोकण तुम्हाला दाखवते इन मंथ ऑफ मे. अजून काय पाहिजे तुम्हाला? तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक नंबर आहे रे हा नजारा. सही आहे, सही आहे, सही आहे. बघा ना, मस्तच आहे. पुढे त्या साईडला पण जाऊ शकतो, पुढे आपण जाऊ शकतो प्रॉपर घाटी रस्ता वगैरे, पण पुढे जात नाही आपण, कारण आपली मंडळी तिकडे वाट बघतायत. आणि कसं आहे ना मंडळी, आता पाऊस नाही आहे तर आपण एक दोन स्पॉट करून घेऊ, टेन्शन नाही त्यासाठी. बाकी चुम्मेश्वर स्पॉट आहे, चुम्मेश्वर. चला तर आता आपण गाडी स्पॉटला पोचलो आहे. इकडून खाली आहे ना, इथून खाली आहे आता शंकराचं मंदिर.
हा, इथून खाली.
जर आपण ते पाहूया. एक बरं आहे पावसाने एवढा काय धुमाकूळ घातला नाही आहे, मेहरबानी केली बाबा खरोखर. हो तर काय, तर आपण त्या रस्त्याने हार्डली गाडीने 5 मिनटं आणि वॉकिंग I think so 10 मिनटं असेल, 10 ते 15 मिनटं मॅक्स टू मॅक्स. आणि रस्ता चांगला आहे नो डाऊट. आणि बघा इकडे आपण गाडी पार्क करून समोरच मंदिर आहे शंकराचं, जाऊया आत. चला आता आपण घेऊया दर्शन श्री शंकराचं. जय देव जय देव महाकाल. आणि इकडे आहे धर्मशाला. हां पूर्ण जुनी आहे, चुळीचं वगैरे इकडे आहे ना.
हा.
मग काय जेवण वगैरे बनवतो प्रॉपर?
हो हो.
मग इकडे उत्सव वगैरे असतो तेव्हा शिवरात्री वगैरे.
हो, शिवरात्रीला वगैरे.
Okay okay.
बाहेर तळी आहे ती पाण्याची.
आणि तिकडे पाणी तळे त्या साईडला ते बघा, आणि त्या साईडला ते नदी आहे जी आपण ती पुलावर पाहिली तीच ना.
हा हा.
ओके, मस्त वातावरण आणि इकडलं पद खूप छान आहे. चला तर आता आपण छानसं दर्शन घेतलं आहे शंकराचं. आता हलका हलका पाऊस पडायला लागला आहे आणि आपण तिकडून जरा आपण नदी पकडा जवळून जरा हार्डली 2 मिनटावर आपण चालत आलो.
कोसळलाय ब्रिज.
हां तो ब्रिज कोसळला आहे का? हा रे नाही,
तो कोसळला, तिकडे नवीन बांधलाय दुसरा.
अच्छा बांधलाय तिकडे. ओके बांधलाय का? बांधलाय.
इथे मला हा पाण्यात हात टाकायचा आहे.
उभी राहिलीस तरी चालेल.
हे बघा इकडे नदी आहे.
डीप आहे ना,
हार्डली 2 मिनिटं चाललो पण आपलं गाडी मस्त आहे, व्ह्यू पॉईंट आहे.
चप्पल नाही नेली.
हा, काटेली.
पाणी एक नंबर थंड आहे, मस्त आहे.
नाही स्विमिंग करायला पाहिजे ना.
बाबू ये
काय झालं?
ये ये पुढे.
ए, बस झालं, नको नको.
अरे दिसते सोना.
ये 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 इकडे ये इकडे. हा बरं थांब.
हां हे हा पॉईंट मस्त.
थोडं पाठी पप्पांजवळ. खूप वरती आहे रे. फ्रॉक. हो चालेल.
तर मंडळी तुम्हाला मी छानपैकी दर्शन दिलं आहे 4 छान मंदिरांचं, नदी दाखवली आहे, तो ब्रिज दाखवला आहे. मे महिन्यात असा क्षण कुठे येतो, ह्या वर्षी आला आहे. असंही आहे, खूप मस्त आहे, बरं वाटलं इकडे कोतापूरला येऊन.
तर आता आपण आलो आहेत हेमांगीच्या घरी. इकडे मंदिर आहे, हे मंदिर आहे ना, हां दुर्गा माता इकडे.
हा, इथे नवरात्रीचा उत्सव असतो.
अच्छा, नवरात्र, इकडे नवरात्री उत्सव असतो. गाडी आपण इकडेच पार्क केली आहे आणि इकडे कमान आहे, या कमानीला खाली जायचं आहे.
नाही, मला नको. मला बोलायला आवडतं.
आणि या इकडे शाळा आहे ना कुठची ही?
हो, माझी मराठी शाळा इथे आहे.
अच्छा, ही इकडे मराठी शाळेमध्ये होती इकडे. हे ओके, प्राथमिक शाळा नंबर 1, नंबर 1.
काय तुला स्टेप्स आहेत ना त्या काउंट कर. हा, स्टेप्स काउंट कर सर्व.
हा हा, एक नंबर.
20, 21, 22, 23, 24.
फुवा स्टेप काउंट करते केवढे आहेत ते. खरं बोलतो मंडळी, कोकणात यायचं सुख वेगळंच आहे यार, मस्त वाटतं. शाळेचं कमान जे होतं ना, ती शाळा ही आहे, ही बघा, शाळा कोतापूर नंबर 1, तालुका rajapur, जिल्हा रत्नागिरी. सर्व शिक्षा अभियान, सारी शिकूया पुढे जाऊया, सही बात आहे. हो हो, आता इथून पण खाली जायचं आपल्याला, ह्या साईडला बघा इकडे शाळा तुम्ही तुम्हाला पाहून घ्या. हे बघा, एक बरं आहे ना, इकडे जे लोकं राहतात, इकडे जे मुलं राहतात त्यांच्यासाठी हार्डली 2 सेकंद, घंटा वाजले की आतमध्ये, सही आहे.
हा, परत एवढं वर यायचं.
आणि आता आपण जातोय मळ्या मळ्यातून, मळ्या मळ्यातून. हे बघा इकडे पूर्णपणे परिसर तुम्ही पाहू शकतात. चला तर आपण तिकडून आलो आणि असं घनदाट जंगल आहे, खाली रातांबे आंबे पडले होते. हे बघा त्या साईडला पूर्णपणे तिकडे सही जंगल आहे. आणि हेमांगी रात्रीची एकटी वगैरे येते इकडून, भारी भारी मस्त वाटतं चालायला. आता तेवढंच आपल्याला वरती यायचं आहे आता. आई घर कुठचं आहे? हे इकडून गेले, हे इकडून गेले, कुठून घर कुठचं आहे? की हे? अच्छा हे घर आहे, ओके ओके ओके. आणि हे पूर्वाने,
नाही, तिथून ती छोटी चिल्लर नाही परत वहिनींना जमणार नाही तिथून.
मी पण इथून येते.
अरे
मी जाऊन नाही बरं झालं.
आणि या पूर्वाने काउंट केले किती बाबू?
101.
ऑलमोस्ट 100 स्टेप्स आहेत
आता ह्या खिडकीतून काकी तिकडे.
इकडे. आता आलेलो आहे आपण.
हा,
102,
प्रॉपर असं गावात घर आहे आणि प्रॉपर कौलारू घर आहे.
4,
बघा अमो, आपले कौल घ्यायचं आहे.
6, 7, 8,
हा बघा इकडे, सही आहे सही आहे सही आहे सही आहे.
9.
हे घर आहे हेमांगीचं आणि आजूबाजूला बघा पूर्ण घनदाट जंगल आहे बघा. आणि इकडे एक घर आहे समोर. आपण तिकडून आलो होतो रे बाबा, क्या बात आहे, सही आहे. आणि आपण एंटर केल्यावर बाहेर असं जागा आहे बसायला.
आमच्याकडे आमच्याकडे तरी पण 4 आहे, 5 आहे.
आमच्याकडे चार आहे.
प्रॉपर कोकणातलं जुनं घर आहे.
झोपाळ्यावर बसायचं असेल त्याने झोपाळ्यावर बसा.
बघा रे वा, आतमध्ये झोपाळा वगैरे पण आहे, क्या बात आहे.
हो आजी. काय म्हणताय? बरं आहे, तुम्ही बरे आहेत ना?
आणि हे हेमांगीची आई आई. लाईट आहे काय?
लाईट गेले वाटते.
हो, आहे आहे, लाव.
आहे.
आहे.
फक्त तुम्हाला काम कर ना, हा जरा चार्ज कर ना.
बाबा म्याऊ.
पूर्ण 20% राहिले.
म्याऊ.
सीट आहे बस ना.
हो, बघते आता.
बाबा म्याऊ.
हां.
हा आहे.
हे घे, हे घे, हे घे धर.
मांजर वगैरे इकडे.
ते कशाला आणि
धर, हे घे.
बाबू दे छो ना, तू दे.
काय?
मला वापरली ना.
हे बघा केवढेच बघा इकडे, माव म्याव म्याव.
मला माऊ, अगं बाई माऊ.
सही आहे. आणि इथून पण तुम्ही खाली जाऊ शकता या साईडला बघा.
हाय म्याऊ. अरे सॉरी, इथे हात पण लावला नाही.
हो ना, खाली बघ इकडे. हो, खाली पण जागा आहे रे. खालीकडे याकडे हे लावलं वॉशिंग मशीन वगैरे. I think आंघोळीचं इकडे असेल. इकडे गोठा आहे पाठी या साईडला. हा बघा. मस्त आहे रे, एक नंबर आहे. हा सोना आलो. काय? अरे वा, पूर्वाने घेतलं बघा. आली तुझ्याकडे ती.
तिने दिलं मला.
एक नंबर,
म्याऊ.
एक नंबर, एक नंबर आहे. हर कोकणाच्या घरामध्ये ना एक तरी मांजर असतंच, For sure.
म्याऊ.
नागरात जाऊन यायचं काय?
फोन.
फुलॉन. आपण घरी पोचलो आणि ये धो धो पाऊस पडायला लागला. हा बघा, हा आयला
नदी आहे नाही. हे बघा, हे बघा, इथे छोटीशी वॉटरफॉल पडत होती.
कुठे बेबी? काय पाऊस पडतोय बघा. बरं बाबा, नाही आता येताना हाल केले असते आमचे. तर मंडळी काय करतो, आता ब्लॉगमध्ये एंड करतो. हा ब्लॉग होता आपला या kotapur गावाचा. इकडे तुम्हाला छान मंदिरं दाखवली, हेमांगीचं छानसं असं निसर्गामध्ये वसलेलं घर दाखवलेलं, खूप छान वातावरण आहे. आणि मंथ ऑफ मेमध्ये एक नंबर. पण हाल करून सोडले त्या पावसाने, खरोखर हाल करून सोडले. खूपच हॅपी नोटवर आणि खूपच आनंदमयीमध्ये आपण हा व्लॉग संपूया. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. आणि thank you Hemangi once again. चला.